हाय, मी नीलम. एक छानशी राष्ट्राबद्दलची, निसर्गाबद्दलची कविता ऐकूया. सौ रंजना भोईटे, बडोदा. जाग मानवा जाग, कर्तव्यासाठी असू दे ममत्व. राष्ट्र, समाज, निसर्ग याचं जीवनात ठेव ज्येष्ठत्व. प्रदूषण मुक्तता, आरोग्य, शिक्षण यास दे प्राधान्य. मिळेल प्राधान्य आणि मातृभूमी होईल धन्य धन्य. सीमा रक्षण करणाऱ्या वीरांना कर वंदन. मानवता हाच धर्म या विचारांचे कर चिंतन. वृक्ष वाचवा, पाणी वाचवा हा असू दे ज्येष्ठ मंत्र. नद्यांचे उत्खनन करण्यास चालवू नकोस यंत्र. साहस कर्तव्याचा तुझ्या हृदयात असू दे वसा. संपत्ती करता त्या ज्ञानाचा अखंड वारसा. अस्वच्छता, प्लास्टिकला नको तुझ्या जीवनात ध्यास. बिया रोप होईल वटवृक्ष, वाहील थंडगार वारा. निसर्ग पंचतत्व ईश्वराची अकल्पनीय कृती, त्यांच्या संगोपनाची मनात ठेव महान वृत्ती. सुसंस्कृत समाज घडवण्यासाठी कर सर्व काही. स्त्रिया मुलींना ज्ञान देण्यास मागे राहणार नाही. सकस जीवनसत्व युक्त असू दे तुझा आहार, तेव्हाच तू रोगमुक्त होऊन करशील विहार. निसर्गाचे वैभव चिरंजीवी प्राप्तीन धन्य ती भूमी, गती तेथे विकास प्रगती, संदेश पडू दे न कमी, संदेश पडू दे न कमी. धन्यवाद.